शिवसेनेचे खासदार संजय राऊत नाशिकमध्ये होते. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा राष्ट्रीय मेळावा नाशिकमध्ये होता. याप्रसंगी उद्धव ठाकरे, संजय राऊत नाशकात होते. नाशिक येथील शिवसेनेचे अधिवेशन झाले. त्यानंतर उद्धव ठाकरेंची नाशकात जाहीर सभा झाली. याप्रसंगी भीमशक्ती संघटनेने खासदार संजय राऊत यांना ईव्हीएम हटाव देश बचाव असे निवेदन दिले. यावर संजय राऊत यांनी आपण सर्वांनी एकत्रितपणे सरकारच्या हुकुमशाही विरोधात लढणे ही काळाची गरज आहे. आपण या विरोधात लढलं पाहिजे. आपल्यासारख्या संघटना जर शिवसेनेशी जोडल्या आणि विरोध केला तर निश्चितपणाने ईव्हीएम हटवले जाईल आणि देश वाचवला जाईल. मात्र भारतातून ईव्हीएम हद्दपार करण्यासाठी जनक्रांतीची गरज आहे. घरातील प्रत्येक नागरिकांनी रस्त्यावर उतरून ईव्हीएमला विरोध केला तरच या देशाची लोकशाही वाचेल, असं संजय राऊत म्हणाले. निवेदन प्रसंगी अविनाश आहेर, नाना पवार, सनी खरे, दिलीप महालकर, संदेश जाधव, रमेश पाखरे अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.